नमस्कार, तर आज आपण पाहणार आहे भरलेल्या कारल्याची भाजी. तर त्याच्यासाठी मी इथे एक पावशेरभर कारले घेतलेले आहेत. इथे कारले घेताना मी अगोदरच धुवून घेतलेले आहेत. तर याच्यानंतर आपण याची साल काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपण कारल्याची साल काढून घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपण सर्व कारल्याची साल काढून घेणार आहे. या इथे आपण सर्व कारल्यांची साल काढून घेतलेली आहे आणि या कारल्यांची जी साल आपण काढलेली आहे ही देखील आपण आपल्या भाजीमध्ये वापरणार आहे. त्याच्यानंतर आपण या कारल्यांमधील बिया काढून घेणार आहे साईडला. सर्व कारल्यांमधल्या बिया अशाच प्रकारे बाजूला काढून घ्यायच्यात. त्याच्यानंतर मी या इथे हळद, लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर, आमचूर पावडर, मीठ, तेल, दोन मीडियम साईजचे कांदे त्याची मी पेस्ट करून घेतली आहे आणि आलं लसूणची पेस्ट. या इथे मी एक पॅन घेतलेला आहे. आपला पॅन गरम झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण एक पळीभर तेल टाकून घेणार आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता याच्यात आपण कांद्याची पेस्ट टाकून घेणार आहे. या इथे आपण दोन मीडियम साईज कांद्यांची पेस्ट तयार करून घेतलेली होती. या कांद्याची पेस्ट गोल्डन ब्राऊन हो होईपर्यंत आपण भाजून घेणार आहे.
आपला कांदा भाजून झालेला आहे. याच्यामध्ये आता आपण अर्धा चमचाभर आलं लसूण पेस्ट टाकून घेणार आहे. छान भाजून घ्यायचा आहे. या इथे आपल्या कांद्याची आणि आलं लसूण पेस्ट हे छान भाजून झालेलं आहे. थोडंसं हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट किंवा तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता. अर्धा चमचा भर गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा भर आमसूल पावडर. याच्यात आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. या इथे आपला मसाला छान भाजून झालेला आहे. याच्यानंतर जेव्हा आपण कारले सोलून घेतले होते तेव्हा आपण त्याची साल काढलेली होती, ती साल आपण याच्यात वापरणार आहे. आता याच्यामध्ये आपण एक चमचाभर मीठ टाकून घेणार आहे. तुम्ही मीठ तुमच्या चवीनुसार देखील टाकू शकता. हा मसाला आपण इथे छान परतून घेणार आहे. याच्यानंतर आपण हे थंड होऊ देणार आहे. गॅस बंद करायचा आहे. आपला हा मसाला आता थंड झालेला आहे. आता आपण हे मिक्सचर एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. या इथे आपला मसाला थंड झालेला आहे. तर आपण हा मसाला आपण चिरलेल्या कारल्यांमध्ये टाकून घेणार आहे.
अशाच प्रकारे आपण प्रत्येक एक कारल्यामध्ये असाच मसाला टाकून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण याला अशा प्रकारे सर्व बाजूंनी दोरा लावून घेणार आहे. अशाच प्रकारे सर्व कारल्यांना दोरा बांधून घ्यायचा आहे. याच्यानंतर मी इथे एक पॅन घेतलेला आहे. आपला पॅन गरम झालेला आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यात एक ते दीड पळी तेल टाकून घेणार आहे. या इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता याच्यात आपण एक एक कारले सोडून घेणार आहे. याच्यानंतर गॅसची फ्लेम लो करून याला आपण झाकून ठेवणार आहे. याच्यानंतर आपण पंधरा ते वीस मिनिटांपर्यंत कारले शिजत ठेवणार आहे. अधूनमधून कारले वर खाली किंवा हलवून घ्यायचेत, नाहीतर ते करपू शकतात.
अशा प्रकारे आपण अधूनमधून कारले वर खाली किंवा हलवून घ्यायचेत, म्हणजे ते करपणार नाहीत. आणि परत झाकण लावून शिजत ठेवायचेत. या इथे आपलं कारलं शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर तयार झालेले आहेत आपले भरलेले कारले. तर तयार झालेले आहेत आपले कारले. रेसिपी नक्की ट्राय करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.